नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
धुणं धुवायला गेला, नदीपलीकडे काहीतरी दिसलं, लालसेपोटी पाण्यात उडी, ती ओरडत राहिली अन तो. नदीच्या पलीकडे फोडशीची भाजी दिसली म्हणून भाजी आणण्यासाठी नदीत उडी मारली. मात्र पोहता येत नसल्याने पस्तीस वर्षीय तरुणाचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. ही घटना देवरुख पूर येथील सप्तशृंगी नदीच्या काठावर घडली आहे. भाजी आणायला जाणे हा तरुणाच्या जीवावर बेतला आहे. देवरुख पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार अजय अशोक कांबळे वय पस्तीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार पूर बौद्धवाडी, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी असं मृत झालेल्या तरुणाचं नाव आहे. अजय याच्या मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. तो गवंडी काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. त्याच्या पश्चात पत्नी, एक लहान मुलगा, दोन भाऊ असा परिवार आहे. ही दुर्दैवी घटना दोन ऑक्टोबर रोजी रविवारी पाच वाजण्याच्या सुमारास देवरहाट सप्तलिंगी नदी पूर, तालुका संगमेश्वर येथे घडली आहे. या दुर्दैवी घटनेची खबर आशुतोष अशोक कांबळे यांनी देवरुख पोलिसांना दिली आहे. अजय व त्यांची पत्नी देवरहाट सप्तलिंगी नदी या ठिकाणी कपडे धुण्याकरिता गेले होते. यावेळी अजय याला नदीच्या पलीकडे फोडशीची भाजी दिसल्याने त्यांनी ती आणण्याकरिता पलीकडे जाण्यासाठी पाण्यात उडी मारली, परंतु त्याला पोहता येत नसल्याने तो पाण्यात गटांगळ्या खाऊ लागला. तेव्हा अजय याच्या पत्नीने मदतीसाठी आरडाओरडा केला. तात्काळ या घटनेची माहिती अजय याचा भाऊ आशुतोष अशोक कांबळे यांना सांगितली. त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मात्र अजय कुठेच दिसून आला नाही. या सगळ्याची माहिती गावातील ग्रामस्थ यांना देण्यात आली. ग्रामस्थांनी तात्काळ त्याचा पाण्यात शोध घेतला असता तो मिळून आला नाही. त्यानंतर खबर देणारा आशुतोष अशोक कांबळे यांचे वाडीतील संतोष शिवराम कांबळे यांनी त्यांच्या ओळखीचे रमेश भागुराम सावंत व त्यांच्या पथकातील लोकांना त्या ठिकाणी बोलावून त्यांनी देवरहाट सप्तलिंगी नदी या ठिकाणी येऊन नदीमध्ये उडी मारून भाऊ मयत याला शोधून बाहेर काढलं. तेव्हा त्याची कोणतीही हालचाल होत नव्हती. अजय याचा पाण्यात बुडून मृत्यू झाला होता. अजय याला ग्रामीण रुग्णालय देवरुख येथे डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. या सगळ्या घटनेची नोंद देवरुख पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.